श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी आपल्याला अकरा दिवस महालक्ष्मीची सेवा करायची आहे. तर ही सेवा काय आहे तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दहा नोव्हेंबरपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत या अकरा दिवसांमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. अशी ही महालक्ष्मीची सेवा करून आपल्याला देवीकडे, देव मातेकडे तुम्ही जे मागाल ती इच्छा बोलाल ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होणार आहे. विवाहित महिलांचा हा खूप मोठा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. महालक्ष्मीचा हा महिना असतो की काही दिवसातच वीस तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. तर मग या महिन्यात दर गुरुवारी विवाहित महिला व्रत करतात, कुमारिकाही या महिन्यात व्रत करतात, पूजापाठ करतात, कथा पोथी वाचतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्यात येते. तर हा महिना खूप मोठा पवित्र पवित्र महिना मानला जातो. महालक्ष्मी जर या महिन्यात प्रसन्न झाली तर वर्षभर आपल्यावर तुमच्यावर धनसंपदाचा वर्षाव होईल. प्रत्येक तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईल. म्हणून या पवित्र महिन्यात जर तुम्ही ही सेवा केली तर वर्षभर तुमच्यावर लक्ष्मीची कृपा राहील. तर हा महिना सुरू होण्याआधी ही सेवा नक्की करा. तर आजचा हा व्हिडिओ त्यासाठी आहे आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. तर महिना सुरू होण्याआधीचे जे अकरा दिवस आहेत ते खूप महत्त्वाचे असतात. म्हणून दहा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत या अकरा दिवसात तुम्हाला महालक्ष्मीची ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कोणीही कोणीही करू शकतं, पुरुष किंवा महिला, शिकणारी मुलं मुली ही सेवा करू शकतात. तुमच्या देवघरात सम देवघरासमोर बसून महालक्ष्मीच्या मातेच्या मूर्तीसमोर फोटोसमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. सकाळ संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस ही सेवा तुम्हाला करायची आहे. दहा तारखेला ही सेवा करा. पहिला दिवस आहे म्हणून पहिल्या दिवशी संकल्प करून आपली जी इच्छा आहे ती ती बोलून संकल्प करायचा आहे आणि जी ही मनोकामना असेल ते मागायचं आहे. मग ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. या सेवेत तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींच्या नित्यसेवा या पुस्तकातून तुम्हाला श्रीसूक्त एक वेळेस वाचायचे आहे, ज्यालाच लक्ष्मी स्तोत्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे श्रीसूक्त तुम्हाला एक वेळेस वाचायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक माळ महालक्ष्मीचा जप करायचा आहे. तर तो जप कसा आहे, श्री ओम श्री महालक्ष्मी नमः अशा या मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला दहा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत या अकरा दिवसात ह्या दोनच गोष्टी करायच्या आहे. श्रीसूक्त एक एक वेळेस म्हणायचं आहे आणि महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ करायची आहे. तर विश्वासाने, मनोभावेने आणि श्रद्धेने तुम्ही ही अकरा दिवस सेवा करा. तुमची जी इच्छा मनोकामना असेल ती माता नक्कीच पूर्ण करेल. तर ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.